नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. NAGPUR जिल्ह्यातील बोगस शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी आणखी धक्कादायक खुलासा उघड झाला आहे. या प्रकरणाच्या तपासणीसाठी NAGPUR पोलिसांनी स्थापन केलेल्या एस आय टीने NAGPUR विभागाच्या तत्कालीन शिक्षण उपसंचालक वैशाली जामदार यांना संभाजीनगरमधून अटक केली आहे. वैशाली जामदार यांच्या अटकेनंतर या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या शिक्षण विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या पंधरावर पोहोचली आहे. दरम्यान एस आय टीचे प्रमुख पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आतापर्यंतच्या तपासात बोगस शिक्षक भरतीचा कारभार दोन हजार दहा पासूनच सुरू होता. तेव्हापासून जवळपास एक हजार शिक्षकांना NAGPUR जिल्ह्यात नियुक्त्या देण्यात आल्या असून त्यापैकी फक्त तीनशे पन्नास नियुक्त्या रीतसर प्रक्रिया पूर्ण करून देण्यात आल्याचे समोर आले आहे. तर उर्वरित नियुक्त्यासंदर्भात योग्य प्रक्रिया न पाळता शालार्थ I D देण्यात आल्या होत्या. त्यामुळे जवळपास सहाशे पन्नास शिक्षकांच्या नियुक्त्या बोगस असण्याची दाट शक्यता बळावल्याचे पोलीस उपायुक्त मदने म्हणाले. या सर्व सहाशे पन्नास बोगस नियुक्त्याबद्दल शालार्थ I D तयार करून शिक्षकांचं वेतनही सुरू करण्यात आलं होतं. त्यामुळे बोगस शिक्षक भरती आणि बोगस शालार्थ आय डीच्या माध्यमातून शासनाला मोठं आर्थिक नुकसान पोहोचण्यात आले आल्याचे समोर आले आहे. त्यामुळे प्राथमिकदृष्ट्या या प्रकरणात मोठा घोटाळा झाल्याचे दिसून येत आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, NAGPUR.
तयार करण्यासाठीच यांच्या आर्थिक व्यवहार व्हायचा का? म्हणजे तो शिक्षक नोकरीवर असो किंवा नसो, शालार्थ I D create केल्यावरच यांना आर्थिक फायदा व्हायचा.
नाही, शालार्थ I D create करणं याने शासकीय नियुक्ती मिळणं, त्यानंतर त्याचे पेमेंट किंवा जे अनुदान मिळणं ह्या गोष्टी पुढं होत होत्या. त्याच्या अनुषंगाने कुठेतरी या ठिकाणी आर्थिक घोटाळा झाल्याचं दिसून येतं. यामध्ये जो क्लरिकल स्टाफ असेल, त्यांचे जे सबऑर्डिनेट असतील, इन्स्पेक्टर असतील किंवा अधीक्षक असतील, या ठिकाणी त्यांचा सहभाग दिसून येतो. एकंदरीत हे प्रकरण पाहिलं तर माध्यमिक शिक्षण अधिकारी, त्यानंतरचा त्यांचा क्लरिकल स्टाफ, त्यानंतर डेप्युटी डायरेक्टर ऑफिस, त्यांचा क्लरिकल स्टाफ, त्यांची पडताळणी जी काही समितीचे अधीक्षक असतील काही ठिकाणचे, तर त्यांचाही रोल या ठिकाणी निष्पन्न होतोय. काही लोकांना हायकोर्टाने ॲड इंटरिम दिली आहे, काही लोकांची काल हायकोर्टाने जामीनही फेटाळला आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
सर, आतापर्यंत किती हे शालार्थ I D जे बोगस आहे ते आढळून आलेले आहेत आकडा?
ज्या जो आम्ही आरोपी मंगा म्हणून ज्या ठिकाणी आम्ही अरेस्ट केलेला होता त्याच्या निष्पन्नातून हजार ते बाराशे I D त्यांनी बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त तीनशे ते साडेतीनशे फक्त प्रकरणं त्यांच्याकडे प्राप्त होते. इतर त्यांनी प्रकरण प्राप्त न होता शालार्थ I D दिल्याचं निष्पन्न होते. त्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा रोल आहे जे पे युनिटचे इन्चार्ज आहेत वाघमारे, ते सध्या फरार आहेत. त्यांचाही रोल मुख्यतः रोल याच्यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहे. त्याच्या अनुषंगाने सुद्धा आम्ही त्यांचा तपास करत आहोत.
सर, म्हणजे बोगस किती होतं म्हणजे याच्यातले त्यांनी बारा हजार ते बाराशे
सर मग
नाही, ज्या शालार्थ I D जे त्यांनी हे करायला पाहिजे होतं, पडताळणी समितीकडून प्रकरण स्क्रुटिनी झाल्यानंतरच ते शालार्थ I D दिले जातात, पण ते न होता सुद्धा आतापर्यंत जे नागपूर शहर आणि नागपूर ग्रामीण असे मिळून सहाशे तेवीस शालार्थ I D, एकोणतीस शालार्थ I D आम्हाला माहिती प्राप्त झालेली आहे आणि इतर सुद्धा ज्या डिव्हिजनमध्ये त्याची सुद्धा आम्ही माहिती पुढील तपासात प्राप्त करून घेत आहोत.
सर आतापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये नेमका कितीचा घोटाळा, म्हणजे कितीचा आर्थिक हे झालं असेल, सरकारचं किती नुकसान झालं असेल, काय?
नाही, याच्यामध्ये जे काही त्यांनी शालार्थ I D दिली पाहिजे, जी प्रोसिजर केली पाहिजे होती की जे माध्यमिक अधिकाऱ्याकडून हे प्रकरण ज्यावेळेस डेप्युटी डायरेक्टर ऑफिसकडे येते आणि त्यानंतर स्क्रुटिनी समिती झाल्यानंतर त्याला मान्यता देण्यात येते आली. या ठिकाणी हे तपासात हे निष्पन्न येते की कुठेतरी हे प्रकरण जे स्क्रुटिनी समितीकडे न जाता डायरेक्ट त्यांना शालार्थ I D दिले गेले असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येतं. तसेच जर एखाद्या ठिकाणी जर दोनशे शिक्षकांची नियुक्ती झाली मे महिन्यामध्ये आणि त्यानंतर जूनमध्ये किती शिक्षक वाढले ह्याचं जे माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी इन्स्पेक्शन किंवा जो त्यांचं जे निरीक्षण असू द्या किंवा त्यांचं सुपरविजन असणं गरजेचं होतं, त्या ठिकाणी सुद्धा या माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी कुठेतरी दुर्लक्ष केल्याचं दिसून आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांचा सहभाग दिसून येतो.
शिक्षण उपसंचालक यांना काय अ, नाव काय आहे आणि कसं इन्व्हॉल्वमेंट आहे?
आता परत परत देऊन टाक, परत देऊन टाक.
याच्यामध्ये आपण जे एस I T मार्फत या ठिकाणी दोन गुन्ह्याचे जे गुन्हे दाखल झालेले आहेत सदर आणि सायबर पोलीस स्टेशनला, त्याच्या अंतर्गत आतापर्यंत आपण पंधरा लोकांना अटक करण्यात आले आहे. सध्या आमच्याकडे जे तत्कालीन शिक्षण अधिकारी चिंतामणी वंजारे होते यांनाही आम्ही अटक करून एकोणतीस पर्यंत त्यांना कोर्टाने पी सी आर रिमांड दिलेला आहे. त्यानंतर आम्ही काल वैशाली जमादार यांनाही, जे डेप्युटी डायरेक्टर एज्युकेशन औरंगाबाद आहेत, यांनाही काल आम्ही ट्रान्झिट वॉरंट घेऊन या ठिकाणी अटक करण्यात आलेले आहे. त्यांनाही आज कोर्टामध्ये प्रोड्यूस करू आणि त्यांच्या संबंधित जो काही त्यांचा निष्पन्न रोल त्या ठिकाणी झालेला आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करू.
सर, वैशाली जामदार तुम्हाला प्रतिसाद देत नव्हता, तुम्ही अनेक वेळा त्यांना नोटिसेस बजावल्या होत्या अशी देखील माहिती आहे आणि त्यामुळे तिकडे जाऊन त्यांना अटक करावी लागली.
ए त्याच्यामध्ये आम्ही एक जो सदर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना हजर राहण्यासंबंधी नोटीस बजावली होती. त्यांनी त्या ठिकाणी काय एक कारण कळवलं होतं की सध्या मला येता येणार नाहीये. नंतर आम्हाला ज्या सायबरच्या गुन्ह्यामध्ये पुन्हा आम्हाला त्यांचा रोल निष्पन्न झाला. त्यांच्या कार्यकाळात काही शालार्थ I D या ठिकाणी तयार झाल्याचं निष्पन्न झालं आणि म्हणून त्यांना आम्ही काल अटक करण्यात आलेली आहे.
सर, कसा त्यांचा रोल कसा होता आणि काय किती शालार्थ आय साठी होता
सर, या प्र
आणि किती कालावधी?
त्यांनी?
त्याच्यामध्ये जो काही कालावधी आम्ही दोन हजार दहा पासून या ठिकाणी आम्हाला जी काही माहिती प्राप्त झाली होती त्या ठिकाणी तत्कालीन त्या ठिकाणचे अधीक्षक पाटील यांनी एफ I R दाखल केली होती. त्यांच्या स्क्रुटिनी समितीपुढं हे निष्पन्न झालं होतं की जे काय हजार अकराशे प्रस्ताव त्या ठिकाणी प्राप्त म्हणजे नियुक्ती शालार्थ I D देण्यात आलेल्या होत्या, त्यापैकी फक्त साडेतीनशेच्या आसपास प्रकरणं त्यांच्याकडे प्राप्त होती. इतर प्रकरणं प्राप्त न होता सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्या ऑफिसकडून शालार्थ I D issue झालेल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने काही शालार्थ I D जे आम्ही आतापर्यंत तीन तत्कालीन डेप्युटी डायरेक्टर या ठिकाणी अटक केलेले आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येकाचा रोल त्या ठिकाणी निष्पन्न आम्हाला दिसून आला. आणि त्या ठिकाणी त्याचबरोबर जे काही तत्कालीन माध्यमिक अधिकारी सुद्धा त्यासोबत होते, त्यांचाही रोल या ठिकाणी निष्पन्न होत आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी चौकशी करत आहोत.
सर, या प्रकरणामध्ये सतीश मुंडे जे निवृत्त शिक्षण उपसंचालक होते त्यांना देखील आपण अटक करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते फरार असल्याची माहिती आहे. काय तथ्य आहे
त्यासंबंधी त्यांचाही रोल या ठिकाणी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांचाही शोध घेत आहोत. त्या ठिकाणी लवकरच योग्य ती कारवाई केली जाईल.
सर? म्हणजे?